हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा आता ना ह्या आठवड्यामध्ये आपले व्हिडिओचं टायमिंगच राहिलेलं नाही. कधी संध्याकाळी येतो, कधी दुपारी येतो, कधी कधी येतच नाही. तर कसं झालेलं बघा, आमच्या दिराच्या मुलाचं 14 तारखेला लग्न आहे, त्यामुळे थोडीशी धावपळ खरेदी इकडं तिकडं जाणं होणार आहे. त्यामुळे ना गुरुवारी साखरपुडा आहे, म्हणजे शुक्रवारी साखरपुडा आहे, गुरुवारी घाण्याचा कार्यक्रम आहे, तर असं सगळं असणार आहे. त्यामुळे ना आता व्हिडिओ काही म्हणजे येतील पण लेट लेट येतील, तर थोडंसं समजून घ्या. आणि तुम्हाला जर साखरपुड्याचे, घाण्याचे कार्यक्रमाचे, जातपूजनाचे जर व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर तसं नक्की कमेंटमध्ये सांगा, तर मग मी शूट करेन आणि तुमच्यासाठी टाकेनसुद्धा. तर खूप छान असं सकाळचं सकाळचं आजचं सुंदर रुटीन. सकाळी सकाळी आज खूपच घाई होती, त्याचं कारण पण सांगते. गावाकडची जरा ज्येष्ठ मंडळी येणार होती, त्यामुळे दारामधली रांगोळी वगैरे सकाळी सडा वगैरे सकाळी लवकर आटपून घेतला, कारण कधी अशी म्हणजे एवढ्या सकाळी कधी गावाकडची लोकं येत नाही तिथं, पण आज काही कारणामुळे लवकरच आली, 8 वाजता येणार होती, त्यामुळे रांगोळी वगैरे पटकन काढून घेतली. आणि काय होतं मग गावाकडचे आपले लोकं येणार असले की आपल्याला बाहेर पण येता येत नाही, त्यामुळे मग म्हटलं उंबरापूजन वगैरे, दारामधली रांगोळी सडा वगैरे सगळं करून घेतलं आणि छान वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं. दारामध्ये बघा रांगोळी, कोणी येणार असो नसो किंवा आपल्या दारामध्ये सुंदर अशी रोजची रांगोळी काढायची आपल्याला सवय असते. आणि असं जर झालं एखाद्या दिवशी आपल्या गावाकडचीच मंडळी येणार असेल आणि आपल्या दारामध्ये रांगोळी नसेल तर आपल्याला सुनं सुनं वाटतं की आपण रोज काढतो आणि आज नेमकं नाही असं होतं. त्यामुळे सकाळी रोजच्यापेक्षा लवकर आज पण उरकलं आणि पटापट सगळी घरातली कामं आवरून घेतली, गॅसची पूजा वगैरे केली, चहाला ठेवलं तिकडं आणि चला म्हटलं पटकन अशी रांगोळी काढून घेऊया. रांगोळी काढली, खूप छान अशी छोटीशी रांगोळी. माझ्या सगळ्या ताई रांगोळीची वाट पाहत असतात, रांगोळीच्या व्हिडिओची, तर त्यांच्याकरिता आजचं सुंदर असं सकाळचं रुटीन शेअर केलेलं आहे. तर खूप अगदी सिंपल रांगोळी आहे पण सहज काढता येईल अशी रांगोळी आहे. टिपक्यांमध्ये मी मुद्दामच काढली, कारण टिपक्यांमध्ये काही काही जणांना रांगोळी काढायला जमतात. तर 5 ते 3 टिपके काढले आणि त्याच्या भोवताली असं मस्त षटकोन आखून घेतला आणि त्या षटकोनच्या भोवताली 2-2 रेषा मारून त्याच्यावरती गोल गोल चकली अशी रांगोळी काढली, मध्ये चांदणी काढून घेतली, तर खूप सुंदर दिसते बघा अशी रांगोळी. तर अशा रोजच्या छान छान रांगोळी सगळ्या ताईंना बघायला आवडतात. माझ्या सकाळचं रुटीन बऱ्याच ताईंना आवडतं, त्या सांगतात सुद्धा फोन आपल्या कमेंटमध्ये की ताई तुमचं सकाळचं रुटीन मॉर्निंग छान असतं, आम्हाला पाहायला आवडतं. पण इकडे बघू शकताय छान अशी मस्त रांगोळी काढली आणि त्याच्यावरती हळदी आणि कुंकू मिक्स करून टाकलं ना खूप छान दिसतं बघा. बघू शकताय जवळनं दाखवते किती सिंपल रांगोळी आहे पण किती सोबर दिसते. त्यानंतर मस्त अशी पावलंसुद्धा साईडला काढून घेतली, उंबऱ्यावरती अगोदरच काढलेली होती आणि उंबरापूजन करून घेतलं. तुम्हाला तर माहिती आहे उंबरापूजन मी रोज कसं करते, रोज काय हळदीचं लेपन करत नाही, कधीतरी हळदीचं लेपन करते आणि रोज मात्र उंबरापूजन करून उंबऱ्यावरती अगदी छोटीशी पावलं काढत असते. चला तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा दिवस कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.